शुभम सर्वांना. माझ्या गुरुज्ञान चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा ही नम्र विनंती. माझे गुरु महायोगी प्रेम रोज सकाळी सर्व शिष्यांसाठी 4:30 ते 5मध्ये ज्योतिषशास्त्र हे सेशन ज्योतिषशास्त्राबद्दल मार्गदर्शन करत आहे. त्याची थोडक्यात माहिती बघूया. कुंडलीत जन्माच्या वेळी सूर्य कोणत्या स्थानी आहे त्यानुसार जन्माची वेळ ठरते. कुंडली काढताना जन्मवेळ, जन्मदिनांक आणि जन्मस्थान या तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. जन्मस्थान जास्त महत्त्वाचे आहे. वेळेमध्ये थोडाफार बदल झाला तर चालू शकते, पण सकाळी का संध्याकाळी हे जास्त महत्त्वाचे आहे. जन्मकुंडलीतील सूर्यस्थान आणि त्यानुसार जन्मवेळ पुढीलप्रमाणे आहे. पहिले स्थान, प्रथम स्थान सकाळी 6 ते 8. 12वे स्थान, द्वादश स्थान सकाळी 8 ते 10. एकादश म्हणजे 11वे स्थान सकाळी 10 ते 12. दशम स्थान दुपारी 12 ते 2. नवम स्थान दुपारी 2 ते 4. अष्टम स्थान दुपारी 4 ते 6. सप्तम स्थान संध्याकाळी 6 ते 8. षष्टम स्थान रात्री 10 ते 12. चतुर्थ स्थान सकाळी रात्र 10 ते 12. तृतीय स्थान रात्री 2 ते 4. द्वितीय रात्री 4 ते 6. वर्तमान कर्म चांगले केले तर आपले भाग्य आपण बदलू शकतो. नुकसान होते पण कमी प्रमाणात होते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.